जंगल तेच, ठिकाण देखील तेच, खुनाचा पॅटर्न देखील तोच. जळगावच्या लेडी सिरियल किलरचा पोलिसांनी कशा प्रकारे मुसक्या आवळल्या, जंगलात नेमकं काय घडलं, तेच आजच्या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. जळगावच्या पारोळा तालुक्याच्या सुमठाणे गावच्या जंगलात मागील 1.5 महिन्यामध्ये 2 महिलांच्या हत्या करून टाकलेले मृतदेह आढळून आले. मात्र पोलिसांना कोणताही याचा थांगपत्ता सापडला नाही. या सिरियल किलिंगच्या घटनेमुळे लोकांमध्ये मात्र भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. 22 जुलैची रात्र पारोळ्याच्या शहनाज बी या महिलाला देखील आरोपी अनिल संधान शिव याने गोड बोलून त्यांना भुरळ पाडली आणि ठरल्याप्रमाणे शहनाज बीला देखील त्याने सोमठाण्याच्या जंगलात घेऊन गेला. तिथेच रात्रभर शरीर संबंध ठेवून तिची हत्या करण्यासाठी अनिलच्या डोक्यात खुनी सैतान जागा झाला, पण काळाने त्याला साथ दिली नाही. शरीराची आग भागली आणि तो गळा दाबायचा आणि दगडाने ठेचून हत्या करायचा आणि हाच पॅटर्न देखील त्यानं शहनाज बीच्या बाबतीत वापरला. पण वेळेच्या आत शहनाज बीच्या लक्षात आलं की आपली हत्या होणार आहे. त्यासाठी त्याने आरडाओरडा सुरू केला. महिलेची आर्त किंकाळी ऐकून जंगलापासून काही दूर असलेले लोक धावून आले. अनेक लोकांना बघून आरोपी अनिल संदाशिव याने पळ काढला. या लोकांनी तात्काळ पोलिसांना खबर देऊन पोलिसांना बोलावले, कारण या जंगलात मागील अनेक दिवसापासून खुनी हत्याचं सत्र सुरू होतं आणि या 1.5 महिन्याच्या कालावधीमध्ये 2 महिलांचे मृतदेह देखील सापडले होते आणि पोलिसांना याचा कोणताही धागादोरा सापडला नव्हता. पोलिसांनी शहनाज बीची संपूर्ण चौकशी करून आरोपीची माहिती घेतली. त्यावरून पोलिसांनी तांत्रिक तपास करत आरोपीचे लोकेशन ट्रेस केले आणि जलद गतीने त्याच्या मुसक्या आवळल्या. पारोळा पोलिसांनी सखोल तपास केला असता डोकं चक्रावणारा तपास पुढे आला आणि अनिल संधान शिवची ओळख एक लेडी सिरियल किलर म्हणून पुढे आली. मागील काही महिन्यामध्ये अनिल संधान शिव हा कामानिमित्त सुरतला गेला होता. तिथे त्याने वैजंताबाई भोई यांच्याशी ओळख करून भूलथापा मारून तिला प्रेमाच्या जाळ्यात गुंतवले. त्याने या वैजंताबाईला गोड बोलून याच पारोळ्याच्या सुमठाणे जंगलात घेऊन आला. रात्रभर शरीर संबंध ठेवले आणि पहाटे झोपेत असतानाच तिच्या डोक्यात दगड घालून डोक्याचा चेंदामेंदा केला.
हाच पॅटर्न देखील त्याने जळगावच्या शोभा कोळी यांच्या बाबतीत देखील वापरला. 25 जून रोजी देखील शोभा कोळीच्या डोक्यात दगड घालूनच हत्या केली. या जंगलामुळे पोलिसांच्या हाती कोणताच पुरावा लागत नसल्याने हे जंगल खुनी जंगल म्हणून ओळखले जाऊ लागले. त्यामुळे महिलांच्या मनात भीतीचं वातावरण निर्माण झालं. जर शहनाज बी ओरडली नसती, लोक धावून आले नसते, तर कदाचित या माते फिरू लेडी सिरियल किलरने तिसरे टार्गेट पूर्ण करून चौथ्या सावजाच्या शोधात लागला असता. मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळं हा तपास पूर्ण झाला आणि आरोपीच्या मुसक्या आवळल्या.